Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
साहेब, अचानकपणे तुम्ही आज पाहणी केली, काय नेमकं कारण आहे, काय विषय होता?
एक 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये जी भयानक घटना घडली, कारण आमच्या महिला असुरक्षित आहे. जर आपण जो ST मंडळाचा महामंडळाचा जो प्रवास सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणून आपण समजतो, त्या STमध्ये ही घटना घडली, राज्यातली पहिलीच घटना असेल, इतकी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या जिल्ह्यातील काही डेपोमध्ये जाऊन महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल घेतली गेली पाहिजे आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. पण या ठिकाणी आल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी माझ्या समोर नजरेसमोर आल्या. ST डेपोमध्ये सगळ्यात महत्त्वाचा स्वच्छताचा तर महाभयंकर प्रॉब्लेम पाहायला मिळतो आपल्याला. आत्ता मी ज्या ST डेपोमध्ये, पुन्हा ST डेपोमध्ये, त्यामध्ये फॅनसुद्धा नाही, फॅन नाही, CCTV कॅमेरे काही प्रमाणात CCTV कॅमेरे पाहायला मिळाले. पण सगळ्यात महिलांच्या बाबतीत सगळ्यात भयंकर प्रश्न म्हणजे तो म्हणजे टॉयलेट बाथरूमचा. म्हणजे इतकी अस्वच्छता, म्हणजे लाईटसुद्धा नाही, सगळ्यात एवढं वाईट चित्र पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे आमच्या STमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. आमच्या एका कंडक्टर आमची भगिनीने सांगितलं की संध्याकाळी 6 नंतर आम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा जाता येत नाही. तर पॅसेंजरने सुद्धा सांगितलं, आता मी एका महिला पॅसेंजरशी बोललो, तिने सांगितलं की प्रत्येक डेपोमध्ये तोच प्रश्न आहे की आम्हाला टॉयलेट बाथरूम नसतं. म्हणजे यामध्ये सुधारणा केल्या पाहिजे. बाकडे, विशेष करून बाकडे बसायला नसतात. इथं पाहिलं असं एक हिंगोलीचं एक कुटुंब होतं, एका कोपऱ्याला बसलं होतं. जर तिथं जर चांगले बाकडे असले तर ते बाकड्यावर बसले असते. असे बरेच प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत.
काय म्हणजे सरकार उदासीन दिसतं की काय म्हणजे काय?
सरकार उदासीन. मी आता ज्या ST मध्ये चढलो होतो त्या STतल्या काही पॅसेंजरने सांगितलं मला की येताना बऱ्याच ठिकाणी लाईट बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, ते नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. म्हणजे ST महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे. सगळ्या गोष्टी तुम्ही जर फायदा तोट्यासाठी करणार असाल तर तुम्ही गरिबांसाठी काय करणार आहे? अरे चांगली सक्षम परिस्थिती असणारे माणसं फोर व्हीलर गाडीमध्ये फिरतात, ST मध्ये प्रवास करणारा हा माझा गोरगरीब आहे, माझा शेतकरी कष्टकरी बांधवच माझा त्या ST मध्ये प्रवास करतो. आणि ST मध्ये नोकरी करणारा सुद्धा माझा सर्वसामान्य कुटुंबातला कर्मचारी ST मध्ये नोकरी करतो, त्यांना चांगल्या पद्धतीचा पगार मिळाला पाहिजे, ही सुद्धा महत्वाचे प्रश्न आहे. आणि ST बस चांगली पाहिजे आणि ST depot सगळे चांगले सुरक्षित पाहिजे, सगळ्यात महत्वाचे.
संबंधित मंत्र्यांना काही तुम्ही पत्रव्यवहार वगैरे?
संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या परिस्थितीची माहिती मेलद्वारे कळवणार आहे.
राज्यातील एकंदरीत सगळे प्रकार पाहताय, गुंडगिरी पाहताय, राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली असं तुम्हाला वाटत नाही?
100% कायदा व्यवस्था तर बिघडलेलीच आहे ना. कोणाचं लक्ष नाही, कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. तुम्ही पाहिलं असेल ज्या आमच्या स्वारगेट डेपोमध्ये आमच्या एका भगिनीवर जो अत्याचार होतो त्याचा आरोपींचा अजून तपास लागत नाही. मी मगाशी सुद्धा बाईटमध्ये सांगितलं, एका माजी आरोग्य मंत्र्याचं पोरग फिरायला म्हणून कुठं थायलंडला चाललं होतं, एक तासाभरात ते विमान परत माग आणता येतो तुम्हाला. आणि माझ्या एखाद्या भगिनीवर अत्याचार होतो, अन्याय होतो, तो आरोपी अजून सापडत नाही. ही कुठंतरी उदासीनता आहे ना. म्हणजे याचा अर्थ असा आहे की श्रीमंतासाठी सगळं काही, गरिबांसाठी कोणीच नाही, हेच प्रश्न आहे ना.
या
एसटी बसेसची अवस्था सुद्धा फार बेकार आहे, बऱ्याच ठिकाणी बंद
एसटी बसेसची अवस्था इतकी दुर्दैवी अवस्था आहे. आमचा एसटी कर्मचारी रिटायर झाल्यानंतर बिचारा जास्त काळ जगत सुद्धा नाही. त्या ड्रायव्हर आजची तीच परिस्थिती, कंडक्टरची तीच परिस्थिती आणि इथं स्टाफ मध्ये काम करणाऱ्याची तीच परिस्थिती. खुर्च्या नाही व्यवस्थित, फॅन सुद्धा नाही, अशी परिस्थिती. सगळ्यात भयंकर म्हणजे एसटीत प्रवास करणाऱ्यांची हाल, एसटी वाहक चालक यांची पण हाल, सगळीच परिस्थिती. ही परिस्थिती सुधारली पाहिजे सगळ्यात महत्वाची.
महिला सुरक्षित नाही हा विषय सातत्याने येतो.
महिला सुरक्षित नाही यासाठी माझं तर एक म्हणणं आहे, एक सूचना आहे, आता एसटी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, एसटी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे आणि त्याचं कंट्रोल प्रत्येक एसटी डेपोत ठेवलं पाहिजे, तरच माझी भगिनी सुरक्षित राहील. कॉलेजच्या अनेक मुलींच्या तक्रारी असतात की आम्ही एसटीत प्रवास करीत असताना आमची छेडछाड होती, आणि जर तुम्ही प्रत्येक एसटी मध्ये जर सीसीटीव्ही कॅमेरे बसवली तर तो प्रकाराला आळा बसणार आहे. सगळ्यात महत्वाचं.
तुम्ही एकीकडे असं म्हणताय की हे सगळं केलं पाहिजे, पण दुसरीकडे याच नगर जिल्ह्यामध्ये एक प्रकार घडला. 26 जानेवारीच्या दिवशी एका महिलेला जिल्हा परिषदेमध्ये रात्री 11:30 पर्यंत बसून ठेवण्यात आलं. त्याच्यावर आज कारवाई होत नाही, त्याची काही चौकशी होत नाही, प्रकरण दाबण्याचा हा प्रकार नाही का? मग हे कसे प्रकार असे असे
बरेच प्रकार दाबण्यात त्यांना सगळा राजकीय वरद असतंय, सत्तेतल्या मंडळींचा वरद असतंय. ज्या ज्या भगिनीला बसून ठेवलं तिला चुकीच्या पद्धतीने रात्री 11 वाजेपर्यंत बसून ठेवलं जातं, हा गंभीर प्रकार आहे. पण ज्या अधिकाऱ्यांनी बसून ठेवलं त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे.
होत नाही ना विषय, तो विषय तर
पण शेवट सत्ता, ज्यांच्याकडे सत्ता आहे ते त्यांना त्यांचा आशीर्वाद आहे त्यांना. त्यामुळे माझं त्यांना म्हणणं आहे, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करा, पण जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं आपण सगळ्यांनी समोर आलं पाहिजे.
I want to say only one thing, sir. My question.
केलेलं आहे.
मराठीत बोला, मराठीत.
नाही,
Out of that, sir, की म्हणजे जे
नागपूरला जायचं त्याला सांगितलं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.